Golden नको असं करू. गोल्डन अंगातच कळी आहे. तुला कळलं कुठे आहे ती?
ते उगाच नाही लप.
कुठे आहे ती कळलं? स्वीटीला आम्ही शोधतोय, कुठे सापडली नाही आम्हाला. आणि आता ती कुठे आहे माहिती आहे का? ह्या बॉक्समध्ये आहे. आणि गोल्डनला पण माहिती आहे. गोल्डन आली तर मारेल तुला ती. हा बघतोय आता. मी हाक मारते, म्हटलं इथे बेडरूममध्ये होती, गेली कुठे गेली कुठे म्हणून मी शोधतीये. तर नंतर माझ्या लक्षात आलं, त्यांचं काय चाललंय बघ. माझ्या लक्षात आलं की ही इथे बॉक्समध्ये गेली, बाकी कुठे काय लपायसारखी जागाच नाही आहे. म्हणून मी बघितलं तर ही बॉक्समध्ये. मी तुम्हाला दाखवते. यांचं असं कारनामे चालू असतात. आता बेडरूममध्ये बाकी कुठे जागा नाही आहे लपायला. मला वाटलं की बेडच्या खाली गेली असेल. बेडच्या खाली शोधलं, बेडच्या खाली नाही. गोल्डनला विचारते स्वीटी कुठे आहे, स्वीटी कुठे आहे. गोल्डन पण शोधत होता तिला. गोल्डनने बेड खाली वाकून पण बघितलं आणि किती तीन चार वेळा तरी बघितलं, इकडे तिकडे पण फिरला तो, तिला शोधत होता म्हणून. तर मग त्याला मी सांगत होते ना स्वीटी कुठे गेली आहे शोध म्हणून, तर तो शोधत होता. आता त्याला कळलंय की याच्यात आहे ती. हा आहे ना, तिथे आहे ना, आहे ना ती बाबू, स्वीटी आहे ना तिथं? होय बोलते, होय. शेपटी हलवतोय तो. हे बघा, हा बघा, त्याला कळलं आता ती आतमध्ये आहे त्या बॉक्समध्ये. <laughs> कसं बघतोय बाबू माझं. आला माझा पिलू, कसं बघताय ते. <laughs> तू हाक मार तिला, हाक मार, हाक मार. होय होय आहे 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 सांगतोय तो, आहे तिथे आतमध्ये आहे ती. आतमध्ये आहे ना, लपून राहिली आहे ना, आपल्याला फसवलं ना, आपण तिला शोधत होतो ना, मुद्दामून लपून राहिली ना तिथे, मुद्दामून राहिली आहे ना ती. हो मग ओरड तिला आल्यावरती, कशाला लपलीस म्हणून सांग. बघतोय बघा कसा तो. आम्हाला घाबरवलं ना स्वीटीने. आम्ही शोधतोय ना स्वीटीला, स्वीटी अशी लपून राहिली. होय होय बघा कसं करतोय, बोलताय तो, बोलताय तो, ऊ, ऊ, ऊ करतोय. आहे हो, काय येत का नाही बाहेर? बघा बघा कसं करतोय तो, बघा तिला सांगतोय तिला तू बाहेर ये म्हणून, कशी लपली आहेस आतमध्ये. त्याला पण आता कळतं ती आपली आहे. बघा कसं करतोय ते. म्हणलं बाबू म्हणते ते. स्वीटी बाहेर ये चल. ए स्वीटी, स्वीटी बाहेर ये चल. कशी राहिली आहे बघा कार्टून नुसती. हा तुला शोधत होते ना मी. सुटी सुटी हाक मारते, ही इकडे बसली आहे लपून हळूचकन, मारेल ती तुला. याचं कसं होतं ती बघ. ती काय बाहेर येत नाहीये आणि याचा जीव नुसता खालीवर. ये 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 पटकन ये. तिला सांग तू ये म्हणून. ए गुडू सांग त्याला, सांग सुटीला सांग ये म्हणून, चल ये बाहेर ये म्हणून सांग, सांग सांग सांग.
कसं करते बघ. अरे तिकडे नको, ते उशी कशाला घेतोय? तर उशी रे थोडी तू काढणार आहे, त्याचं काहीतरी वेगळं. स्वीटीला हाक मार, तू जा उशी गो, मी स्वीटीला हाक मारते. बघा चिडलाय तो, चिडलाय तो, येत नाही म्हणून. स्वीटी चल बाहेर ये. कुठे राहिली आहेस येडू लपून? मारायला गोल्डा ती. ते ख- खिडकी ख- हे काढते बाजूला हो. कशी काय ही पण कार्टून अशी आहे ना स्वीटी. तो काय हे फोडायचं आहे तुला, सगळं फाडायचं आहे. अरे मारेल ती. ए शांत बस तिथे बघ, कशाला मस्ती करतीये? कोण आहे, कोण आहे तुझी? ए स्वीटी काही गप राहायचं, झोप झोप नाही तर तिथे. अवघाच कार्टून, ह्याला मारायचं आहे तिला म्हणून आतमध्ये लपून राहिलीये. <laughs> काय डांबरी. अरे कसली उडी मार, अरे मारेल ती गोष्ट. बघा किती मस्ती ती. गोल्डन नको असं करू. गोल्डन अंगातच कळी आहे ती, उगाच नाही लपून राहिली आहे तिथे. तिला हुशार आहे ती, बघा आहे तिथे. तू मार खाणार आहेस तिच्याकडनं. कशी राहिली आहे बघा, लपून राहिली आहे ती. तर कळतं. सुटी बाहेर ये, चल बाहेर ये. मस्ती किती करतीयस? तुझे पण अंगातल्या कळी आहेत गल. ते गोल्डनच्या आहेत आणि तुझ्या आहेत. हा तिकडून पाटण बघतोय. तुला मारणार आहे, मग राहा. मार खाल्लं खाल्लंच का सांगायला आहे मला. कार्टून हे कार्टून ते बघतीये. गोल्डन मारेल ती. ए चल तू तिकडे. गोल्डन सुटी बाहेर ये, तू हे करू नको, चल ये बाहेर. हिनं मुद्दा म्हणून आतमध्ये राहिली आहे ह्याच्यासाठी. हा मार खाणार आहे फुकटचा. ती बसली आतमध्ये, तुलाच बघतीये ती. तू कधी भेटतोस ती भेटतीये. ते वाकून बघतीये तिला. गोल्डन असं नाही करायचं रे. ती उगाच नाही लपून राहिलीये.